तुमच्या न्यूज चॅनलतर्फे अ, पत्रकारिता परिषदेचा प्रसंग तुम्हालाही त्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. आता सध्या ह्या वर्षी अकरावीचे ॲडमिशन सव्वीस तारखेपासून सुरू होती, परंतु आता सध्या ॲडमिशन्सचा फ्लो खूप छान आहे. एस बी पाटील पब्लिक स्कूलमध्ये आपण शासनाची सी बी एस ई स्कूल ही आता सध्या चालू आहे. तिचाही रिझल्ट दरवर्षीप्रमाणे यावर्षी शंभर टक्के लागला आहे. या स्कूलमध्येही आपले वेगवेगळे इव्हेंट्स घ्यायचं काम चालू असतं. ह्याच्या आज तुम्ही ज्या एम एल बीचं पारितोषिक वितरण आणि या सगळ्या गोष्टी आज कव्हर केल्या, तर ही अ, खास करून बाब इंटरनॅशनल लेवलचे गेम्स आपण ह्या इंटरनॅशनल स्कूलकडून आपल्या ह्या ग्रामीण भागात राबवण्याचं काम करत आहोत. त्याचे ॲडमिशन्स खूप छान पद्धतीने चालू आहे. सांगण्यास फार आनंद वाटतो की आम्हाला आलेल्या काही पालकांना काही काही क्लासेसचे ॲडमिशन बंद झाले असं शेवटी सांगावं लागतंय. इतक्या छान पद्धतीने अ, पंचक्रोशीतून ही याला अ, प्रतिसाद मिळत आहे पालकांतर्फे. आणि उत्तरोत्तर माननीय व्यवस्थापन अध्यक्ष साहेब अ, श्री हर्षवर्धनजी पाटील साहेब, आमचे सचिव अ, सौ भाग्यश्रीताई पाटील, अ, आमच्या उपाध्यक्षा सौ अंकिताताई ठाकरे पाटील, विश्वस्त राजेंद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेहमीच या ग्रामीण भागामध्ये दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि इथेही इथून पुढेही करत राहू. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रदीप बोडके. शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील पंधरापेक्षा जास्त वर्षापासून एक यशस्वी परंपरेने या कॅम्पसमध्ये वेगवेगळ्या अभ्यासक्रमाची सुरुवात झालेली आहे. त्याचाच भाग म्हणून दोन हजार तेवीसपासून या शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून बी फार्मसी आणि डी फार्मसी हे नवीन दोन कोर्स आपण या कॅम्पसमध्ये चालू केलेले आहेत. मागील दोन वर्षाचा आढावा घेतला तर अतिशय चांगल्या प्रकारचं सुसज्ज असं इमारत, सुसज्ज असं कॉलेज या ठिकाणी आपण या कॅम्पसमध्ये चालू केलेलं आहे. विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा या फार्मसी कोर्सकडे बाकीच्या कोर्सपेक्षा चांगला ओढा आहे आणि या संस्थेच्या संचालक मंडळाच्या विश्वासाने हा जो काही फार्मसी कोर्स आहे तो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी चालवत आहोत. मागील दोन वर्षापासून विद्यार्थ्यांना, जरी ग्रामीण भागातील विद्यार्थी असेल, कॉलेज असेल, तरी सुद्धा पुणे मुंबईसारखं दर्जेदार शिक्षण देण्याची या ठिकाणी आपण सुविधा केलेली आहे. त्याच्यामध्ये लागणाऱ्या सर्व प्रॅक्टिकलसाठी लागणाऱ्या लॅब, सगळ्या लागणाऱ्या instrumentation rooms, machine rooms, computer labs, WiFi सुविधा, या सगळ्या सुविधा आपण या फार्मसी कॉलेजमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत.
अतिशय गुणवंत अशा प्रकारचे क्वालिफिकेशन असलेले शिक्षक वर्ग या ठिकाणी आपण नियुक्त केलेले आहेत. विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षापासूनच त्यांच्या शैक्षणिक जो काही अभ्यासक्रम आहे त्याच्याबरोबर त्यांच्या इतर उपक्रम असतील त्या सर्व उपक्रम या ठिकाणी चालू केलेले आहेत. पहिल्याच दिवसापासून नुसतं आपण शिक्षण न देता तर त्यांना वैद्यकीय संशोधनामध्ये रुची निर्माण व्हावी त्यासाठी वेळोवेळी आपण वेगवेगळ्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून मागील महिन्यामध्ये आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये आपल्या एस बी पाटील फार्मसी कॉलेजच्या चार विद्यार्थ्यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आणि आनंदाची बाब अशी आहे की या कॉलेजचा प्राचार्य या नात्याने मला सुद्धा इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्ये एक इंटरनॅशनल लेवलचा इंडो ब्राझील एक बेस्ट अकॅडमिक अवॉर्ड या एस बी पाटील कॉलेजच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. हे सांगायचा उद्देश असाच आहे की आजूबाजूच्या वीस पंचवीस तीस कॉलेजमध्ये जो काही शैक्षणिक दर्जा आहे किंबहुना त्याच्यापेक्षा अधिकचा चांगला दर्जा आपण एस बी पाटील कॉलेज ऑफ फार्मसीच्या माध्यमातून सर्व आमच्या संचालक मार्गदर्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. भविष्यामध्ये आपण वैद्यकीय क्षेत्रातील क्षेत्रातील इतर अभ्यासक्रम, पॅरामेडिकल कोर्स संबंधित इतर अभ्यासक्रम आपण लवकरच या एस बी शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, पालकांना सोय होईल अशा पद्धतीने आपण चालू करतोय आणि अशीच यशाची घोडदौड या ठिकाणी आमची आम्ही चालू करू.
अ, नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास शिंदे, एस बी पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचा प्राचार्य. अ, प्रथम तर आज एम एल बीचं हे जे काही आपलं सेलिब्रेशन झालं, विद्यार्थ्यांनी जिंकलं, त्याबद्दल तुम्ही सर्वजण आहात, त्या सर्वांचं तुमचं आभार आणि स्वागत. इंजिनिअरिंगचं म्हणायचं झालं तर अ, मागील तब्बल दोन हजार नऊ पासून आपण इंजिनिअरिंगमध्ये ग्रामीण भागामध्ये एक सर्वोत्कृष्ट असं असलेलं आपलं कॉलेज आहे. आता सध्या इंजिनिअरिंगमध्ये आपल्याकडे जशा पारंपरिक branches civil engineering, mechanical engineering, electrical engineering, A N T C engineering अशा आहेत. त्यासोबतच कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि नव्याने टाकलेल्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स नावाच्या ब्रँचेस आलेल्या आहेत. आपण बघतोय की जग आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सकडे वळले, त्यामुळे आपल्याकडेही विद्यार्थ्यांचा त्या ब्रँचेससाठी असणारा ओढा हा भरपूर आहे. मागील तब्बल बारा ते तेरा वर्षामध्ये आपण तब्बल कॉलेजमधून जवळपास साडेतीन हजार ते चार हजार विद्यार्थी इथून पासआउट झाले. प्रत्येक वर्षी जे विद्यार्थी येतात त्यातील सगळ्याच्या सगळ्या एलिजिबल विद्यार्थ्यांना आपण चांगली प्लेसमेंट कशी देता येईल हे बघतो. मागील दोन ते तीन वर्षामध्ये आपण बघितलं की प्लेसमेंटचा ग्राफ सुद्धा हा खूप मोठ्याने वाढलेला आहे.
सध्या आपण ॲव्हरेज प्लेसमेंट ही पाच लाखापासून ते सात लाख साठ लाखापर्यंत देतो. आणि आपल्या सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्याच परिसरातील ग्रामीण भागातील दोन विद्यार्थी गेल्या वर्षी एकाला बेचाळीस लाखाचं पॅकेज भेटलं होतं आणि एकाला बत्तीस लाखाचं पॅकेज भेटलं होतं. त्यामुळे आपण बघतोय की ग्रामीण भागात कॉलेज असून सुद्धा जेवढ्या त्यांना चांगल्या क्वालिटी देता येईल त्या आम्ही इथे देतो. त्यांच्यासाठी इथे हॉस्टेल्स आहेत, मुलींसाठी हॉस्टेल आहे. त्यांच्या सिक्युरिटीची जी काही काळजी असेल ती वेळोवेळी घेतली जाते. शिक्षक वृंद हा त्यांना आपल्या पालकांसारखा ट्रीट करतो. तसेच इंजिनिअरिंगमध्ये बघायचं म्हणलं तर रिसर्च अँड डेव्हलपमेंट ह्या सेक्शनमध्ये खूप पुढे गेल्या मध्ये हे एस बी पाटीलचं नाव घेतलं जातं. रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये बघितलं तर आमच्याकडे सध्या जवळपास पंधरा ते चौदा हा पीएचडी कम्प्लिटेड स्टाफ आहे आणि सध्या एक चौदा ते पंधरा स्टाफ आणखी पीएचडी करत आहे. येत्या काळामध्ये जवळपास कॉलेजमध्ये अर्धा स्टाफ हा पीएचडी कंप्लीट झालेला असेल. ह्याचे करून काय होतं की विद्यार्थ्यांना जी भविष्यात आता जे काही शोध प्रबंध निबंध द्यायला लागतात त्यासाठी त्यांना हेल्प होते. तसेच आपण बघतोय की क्रीडा क्षेत्रामध्येही आम्ही मोठी कात टाकतोय. जसं स्कूलने एम एल बीसाठी चषक जिंकले, तसेच आमचे विद्यार्थी सुद्धा इंजिनिअरिंगचे डिस्ट्रिक्ट लेवलला तसेच झोनल लेवलला प्रत्येक वेळेस पहिल्या दोन किंवा तीन रँकमध्ये असतात. आणि त्याही पुढे जाऊन बोलायचं झालं तर मागील वर्षी विद्यापीठामध्ये आपल्या कॉलेजच्या दोन ते तीन विद्यार्थ्यांनी दहा पैकी दहा असा सी जी पी ए गुण मिळवून युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम आले होत्या. त्यामुळे आपल्या संस्थेच्या अध्यक्षांनी दोन हजार नऊला जे विजन करून कॉलेज सुरू केलं होतं त्या विजनच्या ऑलमोस्ट आम्ही जवळ पोहोचतोय. पण इथून पुढे तिथून आम्ही थांबणार नाही आहोत. जेवढे आणखी काही विद्यार्थ्यांना देता येईल ते येणाऱ्या काळात आम्ही देतोय. आताच ऍडमिशन प्रोसेस ही इंजिनिअरिंगची सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी इंजिनिअरिंगला एकदा भेट द्यावी आणि आपल्या पाल्यांचा प्रवेश सुरू करावा. आभारी. आपल्याकडे डिप्लोमा इंजिनिअरिंग सुद्धा आपण गेल्या वर्षी चालू केले, ज्यामध्ये पारंपरिक ज्या ब्रँचेस आहेत त्या चालू आहेत सध्याला, जसं की electronics, electrical engineering, computer engineering, civil engineering, mechanical engineering आणि डिप्लोमाच्यासाठी एक स्वतंत्र प्रशस्त अशी बिल्डिंग तिथे उपलब्ध करून दिलेली आहे. मागील वर्षी त्याच्यासाठी असताना रिस्पॉन्स हा खूप चांगला होता. डिप्लोमा हे दहावी नंतर पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आपण देतो. तसेच गेल्या वर्षी मास्टर्समध्ये आम्ही मास्टर्स एम सी ए चालू केलं. एम सी एला सुद्धा विद्यार्थ्यांचा ओढा हा आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातून आलेला भेटला. आणि सगळ्यांना एक सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आम्ही मास्टर्स ऑफ इंजिनिअरिंगसाठी पण कशा ब्रँचेस येतील, जेणेकरून आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जास्तीत जास्त वर्क कसं करता येईल त्यानुसार आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.
सर्वप्रथम तुम्ही आज कॅम्पसमध्ये पत्रकार परिषदेसाठी आलेला आहात, त्याच्या निमित्ताने तुमचे आभार मानतो. माझी ओळख मी गेली चार पाच वर्षापासून कंटिन्यू आहे. साधारणपणे शहाजीराव पाटील विकास प्रतिष्ठान ही शैक्षणिक संस्था उभं करण्यापाठीमागे माननीय श्री हर्षवर्धन पाटील साहेब, भाग्यश्रीताई, अंकिताताई, हर्षवर्धन एकंदरीत पूर्ण पाटील फॅमिली त्यांनी अफाट कष्ट घेतलेले आहेत आणि आठ ते चोवीस हा प्रवास खऱ्या अर्थाने या संस्थेने या संस्थेच्या कॉलेजेस किंवा स्कूलचा टाकली खूप मोठ्या प्रमाणामध्ये इंदापूर तालुक्यापुरतं मर्यादित न ठेवता पूर्ण महाराष्ट्रभर किंवा आजच्या इव्हेंटनंतर एस बी पाटील हे नाव पूर्ण जगाला भारताला माहीत झालेलं आहे. आणि आज जो स्पोर्ट इव्हेंट किंवा त्याचं जे आपण सेलिब्रेशन केलं तो स्पोर्ट हा मुळात अमेरिकेसारख्या पुढारलेल्या प्रगत राष्ट्राचा आहे आणि तो स्पोर्ट भारतामधल्या अतिशय ग्रामीण भागामध्ये कशा पद्धतीने पोहोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही तीन चार वर्ष करत होतो. प्रत्येक स्टेपवरती आम्हाला काही अडचणी येत गेल्या, पण अडचणीवरती मात करत आज आम्ही राष्ट्रीय स्तरापर्यंत बेसबॉलची जी ट्रॉफी आहे ती आमच्या अगदी अकरा वर्ष वयोगटाखाली खेळणाऱ्या मुलांनी मिळवून दिली. प्रथम त्या मुलांचे, त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व क्रीडा शिक्षकांचे, त्यांच्यावरती मार्गदर्शन करणारे सर्व प्राचार्यवृंद असतील, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. साधारणपणे एकवीस ते चोवीस ह्या चार वर्षामध्ये संस्थेने संस्थेच्या नियमावलीमध्ये आणि संस्थेच्या प्रशासनामध्ये किंवा शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आमूलाग्र बदल केलेले आहेत. हे वेळोवेळी मी आपल्याशी खाजगीत बोलताना सांगत आलो, पण आज प्रत्यक्ष हे सगळं सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं. ग्रामीण भागामध्ये टेक्निकल एज्युकेशन असेल किंवा मेडिकलशी रिलेटेड एज्युकेशन असेल किंवा औषध निर्माण शास्त्रासारखं शास्त्र असेल किंवा इंटरनॅशनल सी बी सी सारखे स्कूल्स कॉलेजेस असतील, ह्या निर्माण करत असताना साहेबांनी फार मोठं विजन घेऊन सगळ्या गोष्टी निर्माण केल्या. त्याचा प्रत्यय आता आपल्या सर्वांना येत आहे. दोन हजार एकवीसमध्ये आमच्याकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीने बघितलं गेलं किंवा आमची वेगळ्या पद्धतीने चर्चा केली गेली, पण आज जर तुम्ही बघितलं तर दोन हजार चोवीसमध्ये ग्रामीण भागात सगळ्यात क्वालिटी एज्युकेशन देणारं इन्स्टिट्यूट म्हणून साधारणपणे शेजारच्या शंभर दीडशे किलोमीटरच्या रेंजमध्ये आमचं नाव आदराने घेतलं जातं. आम्हाला खूप टफ कॉम्पिटिशन आहेत बाजूला, त्याच्यावरतीही आम्ही मात करत, जसं इंजिनिअरिंगची सर बोलले की आम्ही आता डॉक्टरेट असणारे प्राध्यापक जवळजवळ आमच्याकडे पन्नास टक्के लोक डॉक्टरेट होते.
फार्मसी सेक्टरमध्ये पण त्याच क्वालिटीचे आम्ही टीचर्स देतो आहे. स्कूलमध्ये पण आमच्याकडे आता क्वालिफाईड स्टाफ आहे, चांगले स्कूल टीचर आहेत, त्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि मागच्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही साधारणपणे त्याचा सर्वांगीण विकास कसा करता येईल हे थीम घेऊन काम करत आहोत. या कॅम्पसच्या बाबतीत जर तुम्ही इन्फॉर्मेशन घेतली किंवा साधारण माहिती द्यायची झाली तर हा कॅम्पस सकाळी नऊ ते चार त्या वेळामध्ये सुरू होतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असतं कुठल्याही महाविद्यालयाच्या किंवा शिक्षण संस्थेच्या संदर्भात सुरक्षितता. हा कॅम्पस पूर्णपणे सुरक्षित आहे, म्हणजे याला पूर्ण ऑल कंपाऊंड आहे. हा शहरापासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे, त्यामुळे इथे कुठलेही ट्रॅफिक पोल्युशन किंवा इतर लोकांचा त्रास, मुलांचा त्रास असा नाही आहे. त्यामुळे मुलींच्या दृष्टिकोनातून सगळ्यात सेफ एज्युकेशनचा कॅम्पस म्हणून एस बीचं नाव घेतलं जातं. कुठलीही आमच्याकडे एकही घटना आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने घडली नाही. आमचे हॉस्टेल्स जर तुम्ही पाहिले तर फाईव्ह स्टार रँकिंग आहे. ज्या पद्धतीने I I टीचे हॉस्टेल असतात त्या पद्धतीचे हॉस्टेल्स आमच्याकडे आहेत. आमच्या पूर्ण कॅम्पसमध्ये पिण्याचं पाणी फिल्टर आहे, वापरण्याचं पाणी सुद्धा आम्ही फिल्टर करतो. आमच्याकडे सुरक्षा यंत्रणा सक्षम आहे. पूर्ण कॅम्पस जो आहे तो सी सी टी व्हीच्या अंडर आहे. आमच्या मेन गेटमधूनच कोणाला आम्ही अनाधिकृतपणे एंट्री देत नाही. आमचे स्टुडंट आणि आमच्याकडे ॲथोराईजचे पालक आहेत तेवढ्याच लोकांना आम्ही सोडतो. त्यामुळे इथे शिक्षण घेत असताना ह्या सगळ्या सुरक्षितच्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णपणे तयारी केलेली आहे. तर आता राहिला गुणवत्तेचा विषय. मागच्या चार वर्षामध्ये जर आपण गुणवत्तेवरती बोलायला गेलो तर जसं सरांनी सांगितलं, हायेस्ट पॅकेज इंजिनिअरिंगच्या स्टुडंटला आपण जवळ चाळीस बेचाळीस लाख रुपये दिलेला आहे. आमचं फार्मसीचं असो, इंजिनिअरिंगचं असो किंवा स्कूलचा असो, दहावीचा बोर्डचा, बारावीचा बोर्डचा निकाल हा शंभर टक्के आहे. निकालाची परंपरा आम्ही चौदा वर्ष कुठेही खंडित केलेली नाही. आणि प्लेसमेंट जर बघितलं तर ॲव्हरेज पाच ते सात लाख रुपयापर्यंत आपण प्लेसमेंट देतो. तर आमचा मानस ह्या वर्षी साधारणपणे पन्नास ते साठ लाख रुपये हायेस्ट पॅकेज स्टुडंटला कसं देत आहे हे सगळं करत असताना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो व्यवस्थापनाचा. व्यवस्थापन म्हणून संस्थेचे अध्यक्ष असतील हर्षवर्धन पाटील साहेब, संस्थेचे सेक्रेटरी मॅडम असतील भाग्यश्री पाटील किंवा उपाध्यक्ष अंकुर पाटील असतील, ट्रस्टी राजवर्धन दादा असतील, हे वेळोवेळी मार्गदर्शन करतात आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही बऱ्याचशा सुविधा ह्या कॅम्पसमध्ये निर्माण करत आहोत. आमचं पुढचं विजन आहे, जो आमचा मेन रोड लगत स्पोर्ट्सचा जो सगळा झोन आहे तो आम्ही डेव्हलप करून पुढे वेगवेगळे स्पोर्ट्सचे जे क्लब असतील पुणे सारख्या ठिकाणी किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा अगदी देशपातळीवरती चालणारे जे क्लब्स आहेत त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीचं स्पोर्टमधलं शिक्षण येणाऱ्या काळात देणं हा आमचा मानस आहे. त्यानंतर जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा असतील, त्या स्पर्धा परीक्षेचा जर तुम्ही आलेख बघितला म्हणजे आजच आमच्याकडे एका मुलीला स्कूलच्या ॲबॅकसमध्ये प्रथम पारितोषिक राज्य लेवलचं भेटलेलं आहे. म्हणून सगळ्या पॅरामीटरवरती त्या संस्थेने मागच्या चार वर्षामध्ये उत्तम उत्तम प्रगती केलेली आहे. त्यामुळे संस्थेत ॲडमिशन घेण्यासाठी जर तुम्ही आता पालकांची चर्चा केली किंवा पालकांचा कल जाणून घेतला, तर पहिली प्रायोरिटी ग्रामीण भागामध्ये सध्या एस बी पाटीलची आहे. म्हणजे प्री प्रायमरी सेक्शनपासून अगदी मास्टर डिग्रीपर्यंत जरी कोर्स असला तरी पहिली प्रायोरिटी आम्हाला असते. आता आमच्याकडे साधारणपणे एक हजार सीट हॉस्टेल, तर त्या गेल्या वर्षी फुलफिल झाल्या होत्या. नाविलाजास्तव आम्हाला ह्या वर्षी मुलांना सांगितलं की हॉस्टेल आपल्याकडे लिमिटेड आहे, त्यामुळे आपण फर्स्ट इन फर्स्ट आउट हा फॉर्म्युला यूज करून मेरिट बेसिसवरती ॲडमिशन देण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत. आमचा जो कट ऑफ आहे सी ई टीचा, नीटचा, जीईचा, हा सुद्धा मागच्या चार वर्षामध्ये सडनली खूप मोठ्या प्रमाणावरती गेलेला आहे. लास्ट टाइम आमची इंजिनिअरिंगची ॲडमिशन सेव्हन्टी फाय प्लसला क्लोज झालेली आहे. एक काळ असा होता की आमच्याकडे हार्डली सिक्स्टी फिफ्टीपर्यंत तो रेशो असायचा. सिव्हिल इंजिनिअरिंग सारखी शाखा आहे, जर तुम्ही सगळ्या इंजिनिअरिंग कॉलेजचा अभ्यास केला तर ते साधारणपणे मुलांचा कल ॲडमिशन घेण्याचा नाही, कारण इंजिनिअरिंग हे फील्ड सतत चेंज होत असतं. कधी सिव्हिल इंजिनिअरिंगला चांगले दिवस असतात, कधी मेकॅनिकल असतात, कधी कम्प्युटर असतात, आता ए I, artificial intelligence आणि डेटा सायन्सला आहे. पण आपल्याकडे जर लास्ट इयर सिव्हिल इंजिनिअरिंगची ॲडमिशन बघितली तर ती सुद्धा साठ जागा आहे आणि साठ ते साठ जागा आहेत, पूर्ण क्षमतेने भरलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत येणारा काळ संस्थेच्या दृष्टीने आणि मुलांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने फार उज्ज्वल आहे आणि सर्वोत्तम देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. एवढंच तुम्हाला सध्याच्या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.
सध्या आपल्याकडे सर कोणते कोणते व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहेत?
आपल्याकडे संस्थेच्या वतीने जे काही अभ्यासक्रम चालवले जातात ते सर्व व्यावसायिकच आहेत. म्हणजे इंजिनिअरिंग असेल, डिप्लोमा असेल, बी फार्मसी असेल, डी फार्मसी असेल, हे आता आपण ऑलरेडी रन करतो आहे. किंवा मास्टर कम्प्युटर ॲप्लिकेशन सारखी डिग्री असेल मास्टर, ही ही व्यावसायिक आहे. पुढे दोन तीन वर्षामध्ये अजून आपण नव्याने व्यावसायिक अभ्यासक्रम सुरू करतो आहे, ज्याच्यामध्ये फिजिओथेरपी सारखा कोर्स असेल किंवा बी एच एम एस मेडिकल सारखा आपण करतो आहे किंवा नर्सिंग सारख्या कोर्सला जातो आहे, even D M L T सारख्या ॲडव्हान्स जे कोर्सेस आहेत मेडिकल लॅबोरेटरीमध्ये हेही सुरू करण्याच्या विचारात आहोत. आणि मुलांचा किंवा पालकांचा असा एक गैरसमज असतो की ही खाजगी कॉलेज आहे, खाजगी संस्था आहे, मग तिथे फीज वगैरे कसं काय, तर ही शंका सगळ्यांची दूर व्हावी. जी मुलं आमच्याकडनं व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सी ई टी थ्रू येतात, नीट थ्रू किंवा ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या जातात त्या परीक्षेमधून ज्या मुलांचे ॲडमिशन आमच्याकडे होतात, तर साधारणपणे ओपन आणि ओबीसीच्या स्टुडंटला पन्नास टक्के गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतात. आमच्या ॲव्हरेज फी ह्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये आहे, त्यामुळे आम्हाला चाळीस पंचेचाळीस हजार रुपये गव्हर्नमेंटकडून स्कॉलरशिप मिळते. जाता याला चाळीस पंचेचाळीस हजाराचा विषय मुलांना आम्ही दोन टप्प्यामध्ये इन्स्टॉलमेंट करून देतो. आणि other than open O B C बाकी सगळ्या स्टुडंटला अन ॲव्हरेज आठ दहा हजारातच ॲडमिशन होतं. आणि लास्ट इयरपासून मुलींना तर ॲडमिशन सर्वच कोर्सां जे कोर्स आहेत व्यावसायिक अभ्यासक्रम त्याच्यामध्ये फ्री आहे. गव्हर्नमेंट स्कॉलरशिप देतात, फक्त स्कॉलरशिप मागे पुढे होते. पण एक गैरसमज असतो ग्रामीण भागातल्या पालकांचा की खूप साऱ्या फीज वगैरे मोजाव्या लागतात, तर तसा विषय नाही. अगदी तुम्हाला स्कूलचं जरी सांगितलं तर आमच्याकडे सी बी एस सीची पण स्कूल आहे आणि स्टेट बोर्डची पण स्कूल आहे. आमची जी सी बी एस सीची स्कूल आहे ती प्री प्रायमरी सेक्शनपासून टेन्थ स्टँडर्डपर्यंत आहे. अन ॲव्हरेज आपल्या तालुक्यातल्या सगळ्या सी बी एस सी स्कूलचा जर तुम्ही अंदाज घेतला तर साधारणपणे प्री प्रायमरी सेक्शनलाच त्यांची फी वीस ते पंचवीस हजार आहे. आपल्याकडे त्या फी पंधरा ते वीस हजार आहे. म्हणजे अन ॲव्हरेज इतर स्कूलच्या तुलनेमध्ये आमच्या फी फार कमी आहे. कमी फीज जरी असेल तरी मागच्या चार वर्षामध्ये जर तुमचं कल तुम्ही सगळ्या पॅरामीटरवरती बघितलं, म्हणजे सेक्युरिटी असेल, अभ्यासक्रम पूर्ण करण्याची विषय असेल, बोर्डचा रिझल्ट असेल किंवा मुलांकडनं येणाऱ्या काही डिमांड असतील, पालकांकडनं काही येणाऱ्या तक्रारी असतील, सगळ्या पॅरामीटरवरती आम्ही हंड्रेड पर्सेंट योग्य पद्धतीने काम करत आहोत. त्यामुळे आमच्याकडे ॲडमिशनचा फ्लो हा त्या वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. काही वर्षी आम्हाला स्कूलची प्रिमायसेस कमी पडते आहे, इव्हन आम्हाला डिप्लोमा सेकंड इयरसाठी सुद्धा प्रिमायसेस कमी पडते आहे. आम्ही संस्थेच्या मॅनेजमेंटकडे प्रस्ताव ठेवलेला आहे. मॅनेजमेंट आम्हाला येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये त्या क्लासरूम ॲडजस्टमेंट करून देईल. आमच्याकडे उत्तम पद्धतीचं वर्कशॉप आहे. साधारणपणे तुम्ही जर ते वर्कशॉप पाहिलं तर दोन अडीच एकरचा परिसर आहे. तिथे सगळे इंजिनिअरिंगच्या प्रॅक्टिकल्सच्या फील्डवरती व्हायला पाहिजे त्या घेतो. इंडस्ट्री व्हिजिट असते, ऑन ग्राउंड जाऊन मुलांना काही फील्डवरती शिकवण्याचा विषय असेल, अगदी स्कूलच्या मुलांना सुद्धा प्रॅक्टिकली आम्ही फार्मकडे व्हिजिट्स करतो, फॅक्टरीमध्ये व्हिजिट करतो. जे आपल्याकडे रिसोर्सेस अवेलेबल आहेत त्या हंड्रेड पर्सेंट वापरण्याचा आपण पुरेपूर मुलांच्या दृष्टिकोनात विचार करत असतो.
सर, सध्या महाराष्ट्रातल्या अं, ग्रामीण भागामध्ये आजकाल तरुणांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये लॉकडे जाण्याचं प्रमाण जास्त वाढलंय, कायदा अभ्यासक्रमाचा. आणि माजी मंत्री आणि या संस्थेचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन पाटील स्वतः कायद्याचे पदवीधर आहेत. तर हा अभ्यासक्रम चालू करण्याचा मानस आहे का संस्थेत?
हा, संस्थेने ऑलरेडी तो पण प्रस्ताव ठेवलेला आहे, पण आता आमच्याकडे करंट फिजिओथेरपी जे मेडिकलशी रिलेटेड आहे आणि नर्सिंग हे आम्ही प्रायोरिटीने एका वर्षामध्ये कंप्लीट करण्याच्या विचारात आहोत. आणि लॉ कॉलेज काढताना जिल्हा नियोजन मंडळाचा प्लॅन असतो, त्याच्यामध्ये तो अलॉटमेंट झालेला असला पाहिजे. जसं मेडिकल कॉलेज काढताना सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो, तर तोही आम्ही अध्यक्षांच्या समोर किंवा संस्थेच्या समोर प्रस्ताव ठेवलेला आहे. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये आम्ही तो करण्याच्या विचारात आहोत. त्याशिवाय आम्ही डी एड आणि बी एड कॉलेजला सुद्धा परत जाण्याच्या विचारात आहोत, कारण मागच्या दहा वर्षामध्ये डी एड बी एडकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल थोडासा कमी झाला. बऱ्याच संस्था चालकांनी कॉलेज बंद केली, पण आपण परत नव्याने रिओपन करणार आहोत. इव्हन आमचं ट्रॅडिशनल इंग्लिश मिडियममध्ये आर्ट्स आणि कॉमर्स सायन्स हे सुद्धा सुरू करण्याच्या विचारात आहोत. पुढच्या वीकमध्ये किंवा मंथमध्ये आमची पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी बरोबर सुद्धा एक जॉईंट व्हेंचर आम्ही करणार आहोत आणि त्यांचे काही डिझायनिंग मीडियामधले कोर्सेस ग्रामीण भागातल्या मुलांसाठी सुरू करण्याचा संस्थेचा, संस्थेच्या अध्यक्षांचा आणि सर्व मॅनेजमेंटचा मानस आहे, त्याचाही आम्ही विचार करतो.
ग्रामीण भागासाठी ट्रान्सपोर्टची सुविधा आहे.
हो, आमच्या स्वतःच्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे. साधारणपणे आमच्या आता दहा रूट आहेत, संस्थेच्या दहा बस आहेत आणि प्रायव्हेट आणि स्कूल बस या तीन घेतलेल्या आहेत, तेरा बस आहेत. साधारणपणे स्कूल आणि कॉलेज मिळून साडेसहाशे ते सातशे मुलं हे ट्रान्सपोर्ट सिस्टीम येतात. आमचा बारामती इंदापूर रूट आहे, आमचा अकलूज इंदापूर रूट आहे, टेंभुर्णी इंदापूर रूट आहे. आपल्या तालुक्यामध्ये अगोदी असेल, लोणी देवसर असेल, भिगवण असेल, अगदी भांडगाव भातनिमगाव असेल, इकडे बावड्यापासून साधारणपणे आमचे तेरा रूट चालतात. त्या रूटसाठी जी ट्रान्सपोर्ट सिस्टीम लागते ते संस्थेची आहे. मागच्याच दोन तीन आठवड्यापूर्वी गव्हर्नमेंटनी एक जार काढला आणि त्या जारमध्ये असं क्लिअर म्हटलं आहे की सगळ्या ट्रान्सपोर्ट सिस्टीममध्ये सी सी टी व्ही कॅमेरे हे मस्ट आहे, बायोमेट्रिक सिस्टीम. तीही आम्ही ह्या एक साधारणपणे आठवड्यामध्ये इन्स्टॉल करणार आहोत. ऑलरेडी आमच्या बस सिस्टीमला जी पी एस ट्रॅकर वगैरे सिस्टीम आहे, त्यामुळे सुरक्षिततेचे सर्व उपाय आम्ही केलेले आहेत. ट्रान्सपोर्टचं आमच्याकडे कुठलीही अडचण नाही. इव्हन एकमेव अशी संस्था आहे जी संस्था मेडिकल फॅसिलिटी देते, कारण आमचं इन्स्टिट्यूट किंवा कॅम्पस हा शहरापासून पाच सात किलोमीटर अंतरावरती आहे. आमच्या कॅम्पसमध्ये हजार मुलं रेसिडेन्शियल आहेत, मुलं मुली, हे साधारणपणे शंभर ते दीडशे स्टाफ आणि त्यांची फॅमिली राहते. कुठलीही मेडिकल इमर्जन्सी आली तर आमचे स्वतःचे व्हेकल आहे फोर व्हीलर, आम्ही इलेव्हन्थ आवरला त्या मुलांना मेडिकल ट्रीटमेंट आम्ही मेडिकलपर्यंत पोहोचवतो. त्यासाठी आमच्याकडे डाय डेला वेगळे ड्रायव्हर आहेत, नाईटला वेगळे ड्रायव्हर आहेत. कुठलीही इमर्जन्सी आली तर पहिली प्रायोरिटी आम्ही आपलं कर्मयोगी सहकारी साखर कारखाना तिथल्या हॉस्पिटलमध्ये देतो, नॉर्मल केसेस असतात. नसेल तर आम्ही इंदापूरला पण काही स्टुडंट ॲडमिट करतो. इव्हन ते ॲडमिट केल्यानंतर त्यांचे पॅरेंट्स तीनशे चारशे किलोमीटरवरून येतात, तोपर्यंत आमचा एक स्टाफ तिथे पूर्ण वेळ असतो. ट्रीटमेंट होईपर्यंत आणि त्यांचे पॅरेंट्स येईपर्यंत त्या मुलांना शंभर टक्के काळजी घेतली.
व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांसाठी कॅम्पस सिलेक्शनची सोय आहे.
येस, कॅम्पस सिलेक्शन किंवा कॅम्पस प्लेसमेंट हा सगळ्याच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल आणि फार्मसी कॉलेजचा जिव्हाळ्याचा विषय असतो. आपल्याकडे लास्ट चार वर्षामध्ये आपण हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिलेली आहे. ते तुम्हाला मी ऑन रेकॉर्ड देऊ शकतो. जेवढे माझ्याकडे बीई कंप्लीट होणारी मुलं आहेत, साधारणपणे आमच्याकडे ॲव्हरेज दोनशे ते अडीचशे मुलं ही दर वर्षी इंजिनिअरिंगचा डिग्री कोर्स कंप्लीट करून बाहेर पडतात. त्या सगळ्या मुलांना हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते. हायेस्ट प्लेसमेंट लास्ट टाइम आपली बेचाळीस लाखाची आहे आणि ॲव्हरेज पॅकेज हे पाच ते सात लाख रुपये आहे. इव्हन मेकॅनिकल सिव्हिल सारख्या ब्रँचेसला सुद्धा हंड्रेड पर्सेंट प्लेसमेंट दिली जाते. कारण ह्या प्लेसमेंट देत असताना पिंपरी चिंचवड कॉलेज जे आहे इंजिनिअरिंगचं ते आणि आम्ही एकत्र प्रोग्राम रन करतो. इव्हन लास्ट दोन वर्षामध्ये आपण सिम्बायोसिस सारख्या संस्थेबरोबर टायअप करून कॉर्पोरेट ट्रेनिंग मुलांना इकडे देतो, म्हणजे त्याची average cost he one C R plus आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांना प्लेसमेंटला फेस करत असताना किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करत असताना पुण्यामध्ये जाऊन परत एक्स्ट्राचे कोर्स करून त्याच्यावरती पैसे करणे खर्च करण्याची आवश्यकता नाही. हा प्रोग्राम दरवर्षी आम्ही सिम्बायोसिस संस्थेमार्फत घेतो, त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये जॉईंट व्हेंचर आहे.
Thank you. आभार.
सांगलीच्या पुढची विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास
झालं.
झालं, रेडी झालं.
पाणी.
खुर्च्या एक दोन.
खुर्ची फक्त एक.